नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुपोर्णिमा, तर गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी चालली आहे सारसबाग येथील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये. तर त्या अगोदर मी एक खंडोबा मंदिर आहे सारसबागेच्या इथे. आज आषाढी पौर्णिमा असल्यामुळे मी खंडोबा मंदिरामध्ये तुळजाभवानी देवीचंही मंदिर आहे तिथे दर्शनासाठी चालली होती. तसेच तिथे नैवेद्यही घेऊन चालले आहे. आणि हे बघा, हे खूप सुंदर मंदिर आहे. खंडोबारायांचं अश्व आहे, हे इथं नंदी आहेत आणि इथं जे शिवलिंग आहे ते शिवलिंग शिवशक्ती असं शिवलिंग आहे. ते शिवशक्तिलिंग आहे, कारण एकाच शिवलिंगामध्ये माता पार्वती आणि भगवान शंकर हे दोन्ही आहे. इथे एक सुंदर अशी दीपमाळ आहे. तसंच हनुमंतरायांचंही मंदिर आहे ह्या खंडोबारायांच्या मंदिरामध्ये. बघू शकता तुम्ही, इथे खूप लाईन लागली आहे दर्शनासाठी. तसेच आता इथे दत्तप्रभूंचं देखील मंदिर आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त माझं दत्तप्रभूंचंही दर्शन झालं. त्यानंतर शेजारीच एक तुळजाभवानी मातेचं देखील मंदिर आहे. तर ह्या ठिकाणी तुळजाभवानी देवीचं दर्शन देखील झालं. खूप सुंदर असं मंदिर आहे. त्याच बाजूला पंचशिवलिंग देखील आहे. तर पंचशिवलिंगाचेही देखील दर्शन झाले. इथं गुप्त शिवलिंग पण आहे. हे गुप्त शिवलिंग फक्त एकच दिवस, वर्षातनं एकच दिवस त्या दर्शन त्याचे भेटतात. ते म्हणजे फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी गुप्त शिवलिंगाचे दर्शन होते. तुम्ही बघू शकता इथे खंडोबारायांचं खूप सुंदर असं मंदिर आहे. खंडोबारायांचे मंदिर आहे आणि खंडोबारायांच्या मूर्तीसमोरच शिवशक्तिलिंग आहे. तुम्हाला मी दाखवते. खूप गर्दी जमली होती आज, कारण आषाढी पौर्णिमा, गुरुपोर्णिमा आणि तसेच देवीचं तुळजापूरच्या देवी तुळजाभवानी देवीचे देखील मंदिर आहे. तसेच खंडोबारायांचं मंदिर आहे. त्यामुळे खूप सुंदर असे मंदिर आहे. यावरती माझा एक पूर्ण व्हिडिओ आहे. या मंदिराबद्दल मी पूर्ण माहिती सांगितली आहे त्या व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर आम्ही गेलो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये, जे आहे सारसबागला. खंडोबा मंदिरच्या एकदम शेजारीच हे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे. बघू शकता, खूप सुंदर अशी सजावट केली आहे. औदुंबराला लोक प्रदक्षिणा घालता इथे. सारसबाग ही समोरचे जे आहे हिरवे झाडं दिसत आहे ती पूर्ण सारसबाग आहे. सारसबागच्या अपोजिट साईडलाच हे मंदिर आहे. बघू शकता, आज गुरुपौर्णिमेनिमित्त मंदिर स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये खूप गर्दी आहे. तसेच तुम्ही बघू शकता इथे 4 लाईन बनल्या आहेत गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपद घेण्यासाठी. तर स्वामी समर्थांच्या मूर्तीवरती खूप सुंदर असा अभिषेक चालू आहे. सगळेजण लाईनीमध्ये थांबून शिस्तीने सेवेकरी बनण्यासाठी गुरुपद घेत आहेत. आणि आज स्वामी समर्थ मठांमध्ये खूप सुंदर अशी सजावट केली आहे आणि गर्दी देखील होती, त्यामुळे कोणाला बसू दिलं जात नव्हतं. आणि तुम्ही बघू शकता इथे एका ठिकाणी सत्यनारायणाची पूजा मांडली आहे आणि एका बाजूला श्रीयंत्र ठेवले आहे. श्रीयंत्राची देखील पूजा केली आहे. खूप सुंदर अशी सजावट केली आहे. आज खूप छान महाराजांचं दर्शन झाले. तुम्ही बघू शकता. फोटोसुद्धा आज काढू देत नव्हते कारण गर्दीच तेवढी होती. त्यामुळे खूप लवकर लवकर दर्शन घेऊन लवकर बाहेर पडावं लागलं आणि औदुंबरालाही लवकर लवकर प्रदक्षिणा कराव्या लागल्या, कारण का गर्दी खूप जास्त होती. त्यामुळे सगळ्या गोष्टी फास्ट फास्ट कराव्या लागल्यात आणि प्रसाद घेऊन आम्ही बाहेर पडलो. तर तुम्हाला माझा आजचा गुरुपौर्णिमेचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन आध्यात्मिक माहितीसह. आणि असेच आपण पुण्यातील पेशवेकालीन आणि शिवकालीन बरेचसे मंदिर आहे त्याची माहिती पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.